नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 7 फेब्रुवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारत कोणत्या देशासोबत एकुवेरिन या लष्करी सरावाचे आयोजन करतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी मालदीव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मालदीव या देशासोबत एकुवेरिन या लष्करी सरावाचे आयोजन करतो आपला भारत देश. ठीक आहे, 2-3 पॉईंट लिहून घ्या. भारत आणि मालदीव यांच्या संयुक्त लष्करी सराव एकुवेरिनची यावर्षीची 13व्या क्रमांकाची आवृत्ती होती. हे भारतीय लष्कर आणि मालदीव राष्ट्रीय संरक्षण दल यांच्यामध्ये आयोजित केलेला हा सराव आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, भारत आणि मालदीवमध्ये वैकल्पिकरित्या आयोजन केले जात असतो हा सराव. ठीक आहे, पाहूया आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? IBCA म्हणजेच काय? इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सची सुरुवात कोणत्या देशाने केलेली आहे, जी आता आंतरसरकारी संस्था म्हणून स्थापन झालेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, IBCA म्हणजे काय? इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स असा याचा फुल फॉर्म होतो. या ठिकाणी याची जी काही सुरुवात आहे या अलायन्सची ती आपल्या भारताने केली आहे, जी आता आंतरसरकारी संस्था म्हणून स्थापन झालेली आहे. दोन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. प्रोजेक्ट टायगरच्या 50व्या वर्धापन दिनानिमित्त एप्रिल 2023 मध्ये भारताने लॉन्च केलेला आहे. अजून एक पॉईंट लिहून घ्या, वाघ, सिंह, हिमतेंदू, बिबट्या, जगवार, पुमा आणि चित्ता यांचा समावेश असलेल्या जगातील 7 प्रमुख मोठ्या मांजरींचे संवर्धन करणे हे या युतीचे उद्दिष्ट आहे किंवा या अलायन्सचा हा पर्पज आहे. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक डी भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. भारत हा जगातील टिंबटिंब क्रमांकाचा मोबाईल निर्माता देश या ठिकाणी बनलेला आहे. निर्माता म्हणजेच काय? मॅन्युफॅक्चरर कंट्री म्हटलं तरी काय हरकत नाही. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दुसऱ्या क्रमांकाचा या ठिकाणी मोबाईल निर्माता देश या ठिकाणी बनलेला आहे आपला भारत देश. मग पहिल्या क्रमांकाचा कोण आहे? तर स्वाभाविक आहे पहिल्या क्रमांकावरती चीन आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. भारत 2014 मध्ये 2 युनिट्सच्या उत्पादनावरून देशभरामध्ये 300 पेक्षा जास्त ऑपरेशनल युनिट्सवरती पोहोचलेला आहे.
भारतामध्ये विकले जाणारे सुमारे 99.2% मोबाईल फोन हे आता स्थानिक पातळीवरती बनवलेले जातात, म्हणजेच मेड इन इंडिया, बरोबर. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, भारतामध्ये दरवर्षी 325 ते 330 दशलक्षपेक्षा जास्त मोबाईल फोन तयार केले जातात, मॅन्युफॅक्चर केले जातात. हे झालं मोबाईल निर्मात्याच्या बाबतीमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती भारत आहे. बाकीच्या वेगवेगळे जे काही या ठिकाणी रँकिंग सादर होत असतात त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती एकदा नजर टाकूया. लिहून घ्या, जागतिक प्रतिभा रँकिंग 2024 मध्ये 58 क्रमांक, ग्लोबल हंगर इंडेक्स 2024 मध्ये 105 क्रमांक, पुरुष फुटबॉल संघाच्या क्रमवारीमध्ये 125 क्रमांक, जागतिक निसर्ग संवर्धन निर्देशांक 2024 मध्ये 176 क्रमांक, जागतिक न्याय प्रकल्प कायदा नियम निर्देशांक 2024 मध्ये 71 क्रमांक, हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2024 मध्ये 10वा क्रमांक, शाश्वत व्यापार निर्देशांक 2024 मध्ये 23वा क्रमांक, जागतिक कृषी निर्यात निर्देशांक 2024 मध्ये 8वा क्रमांक, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2024 मध्ये 39वा क्रमांक आणि नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 2024 मध्ये 49 क्रमांक. पाहूया पुढचा प्रश्न, AI म्हणजेच काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मराठीमध्ये म्हणता येईल कृत्रिम बुद्धिमत्ता. तर AI child abuse टूल्सला गुन्हेगार ठरवणारा पहिला या ठिकाणी देश कोणता असणार आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, युनायटेड किंगडम, UK हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर AI child abuse टूल्सला गुन्हेगार ठरवणारा युनायटेड किंगडम हा पहिला देश या ठिकाणी असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या, लहान मुलांच्या लैंगिक शोषणाच्या प्रतिमा तयार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या AI साधनांविरुद्ध कायदा आणणारा हा जगातील पहिला देश ठरलेला आहे. अत्यंत या ठिकाणी चांगला डिसिजन घेण्यात आला आहे. आणि दुसरा पॉईंट, मुलांची लैंगिक प्रतिमा तयार करण्यासाठी तयार केलेली AI tools बाळगणे, ते तयार करणे किंवा वितरित करणे हे बेकायदेशीर ठरवण्याचा निर्णय देखील सरकारने घेतलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, DRDOने टिंबटिंबच्या सलग 3 उड्डाण चाचण्या यशस्वीपणे पूर्ण केलेल्या आहेत. तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, विशॉर्ड. काय आहे? VSHORAD. याचा फुल फॉर्म काय? तर लिहून घ्या, very short range air defence system, बरोबर. विशॉर्ड्स असं म्हटलं तरी काय हरकत नाही. 2 पॉईंट लिहून घ्या, या चाचण्या ओडिसाच्या किनाऱ्यापासून चांदीपूरपासून अत्यंत कमी उंचीवर उडणाऱ्या उच्च वेगावरील लक्ष्यावरती घेण्यात आलेल्या आहेत. चाचणी दरम्यान क्षेपणास्त्रांना या ठिकाणी रोखण्यात आलेलं आहे आणि लक्ष पूर्णपणे या ठिकाणी डिस्ट्रॉय करण्यात या ठिकाणी सक्सेसफुल झालेलं आहे, यशस्वी झालेलं आहे. म्हणजेच जे काही लक्ष आहे ते पूर्णपणे नष्ट करण्यासाठी हे या ठिकाणी यशस्वीपणे चाचण्या झालेल्या आहेत. कोणी विकसित केलेलं आहे? ते DRDOने. DRDO बद्दल रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म लिहून घ्या, defence research and development organisation, संरक्षण संशोधन आणि विकास संस्था असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली 1958ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी.
अध्यक्ष आहेत डॉक्टर समीर व्ही कामत आणि जबाबदार मंत्रालय आहे संरक्षण मंत्रालय. पाहूया पुढचा प्रश्न. 6व्या क्रमांकाची पुरुष हॉकी इंडिया लीग 2024-25 चे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? पर्याय क्रमांक डी ररह बंगाल टायगर्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यांनी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 6व्या क्रमांकाची पुरुष हॉकी इंडिया लीग 2024-25चं विजेतेपद जिंकलेलं आहे. कोणत्या ठिकाणी या ठिकाणी ही चॅम्पियनशिप झाली? तर बिरसा मुंडा आंतरराष्ट्रीय हॉकी स्टेडियम. बऱ्याच वेळेला असं सुद्धा प्रश्न विचारला जाणार, बिरसा मुंडा आंतरराष्ट्रीय हॉकी स्टेडियम कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ओडिसामध्ये राऊरकेला या ठिकाणी स्थित आहे. बरोबर. प्रश्न आहे क्रीडा स्पर्धेबद्दल, तर लगेच झालेल्या क्रीडा स्पर्धा कोणी जिंकल्या लेटेस्टवाल्या त्याच्यावरती चर्चा करूया. 50व्या राष्ट्रीय ज्युनियर कबड्डीमध्ये सुवर्णपदक हरियाणाने जिंकलं. पहिला खो खो विश्वचषक 2025 पुरुषांचा भारताने जिंकलं. पहिला खो खो विश्वचषक 2025 महिलांचा भारताने जिंकलं. विजय हजारे ट्रॉफी 2024-25 कर्नाटकने जिंकली. ऑस्ट्रेलियन ओपन 2025 पुरुष एकेलचं विजेतेपद जनिक सिन्नर यांनी जिंकलं. ऑस्ट्रेलियन ओपन 2025 महिला एकलचं विजेतेपद मॅडिसन की यांनी जिंकलं. अंडर 19 महिला विश्वचषक 2025 भारताने जिंकला आणि 6वी पुरुष हॉकी इंडिया लीग 2025 रर बंगाल टायगर्सने या ठिकाणी जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले कॅन्सर जिनोम ॲटलस टिंबटिंबने स्तनाचा कर्करोग लवकर शोधण्यासाठी लॉन्च केलेला आहे. 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी IIT Madras हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतातील पहिले कॅन्सर जिनोम ॲटलस IIT मद्रासने स्तनाचा कर्करोग लवकर शोधण्यासाठी लॉन्च केलेला आहे. एक पॉईंट लिहून घ्या, 2020 मध्ये भारतामध्ये IIT मद्रासद्वारे कर्करोग जिनोम कार्यक्रम या ठिकाणी सुरू करण्यात आलेला होता. लगेच बाकीच्या ज्या काही प्रथम प्रथम गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. पहा, रिव्हिजन करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. लिहून घ्या, भारतातील पहिले वैद्यकीय संस्थात्मक संग्रहालय उघडण्यात आलं चंदीगडमध्ये. देशातील पहिले अनाथ वकील बनलेले आहेत अश्विन आगवानेजी. भारतातील पहिला नाईट स्ट्रीट रेसिंग इव्हेंट झाला चेन्नईमध्ये. आपत्ती व्यवस्थापन विमा प्रदान करणारे देशातील पहिले राज्य झालं नागालँड. विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिन खरेदी करण्यासाठी पैसे देणारे पहिलं राज्य ठरलं आहे मध्य प्रदेश. भारताचे पहिले संविधान संग्रहालय उघडण्यात आलं हरियाणामध्ये. छत्तीसगडचा पहिला 15 मेगावॉटचा तरंगणारा सोलार प्लांट बसवण्यात आला भिलाई स्टील प्लांटद्वारे. युनिफाईड पेन्शन योजना स्वीकारणारे पहिले राज्य ठरलं आहे आपलं राज्य महाराष्ट्र. आणि पहिला CO2 to methanol pilot plant बसवण्यात आलेला आहे महाराष्ट्रामध्ये. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये समान नागरी कायद्यासाठी न्यायमूर्ती रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्यामध्ये कॉमन सिव्हिल कोड समान नागरिक कायद्यासाठी या ठिकाणी रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीश रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती असणार आहे.
45 दिवसामध्ये अहवाल सादर करण्यात येणार आहे. तर कुठे या ठिकाणी, कोणत्या राज्यामध्ये या ठिकाणी ही समिती स्थापन करण्यात आली? गुजरातमध्ये. गुजरातबद्दल रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, गीर, ब्लॅकबक आणि वनसदा. आणि या ठिकाणी 5 महत्त्वाचे धरण आहेत, सरदार सरोवर, उकाई, काडणा, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाने अमेरिकन उत्पादनांवरती शुल्क या ठिकाणी लादलेले आहेत, इम्पोज केलेले आहेत? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. अमेरिकेने चीनी उत्पादनावर शुल्क वाढवण्याच्या निर्णयानंतर चीनने देखील अमेरिकन उत्पादनावरती शुल्क लादलेले आहे. अमेरिकेतून आयात होणाऱ्या कोळसा आणि द्रवरूप नैसर्गिक वायूवर 15% कर लावण्यात आलेला आहे. कच्चे तेल, कृषी यंत्रसामग्री, पिकअप ट्रक आणि मोठ्या इंजिन असलेल्या कारवर 10% दर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. ही देखील गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, युनायटेड नेशन्स जनरल असेंब्लीद्वारे दरवर्षी 1 ते 7 फेब्रुवारी दरम्यान कोणता या ठिकाणी आठवडा पाळला जात असतो? तर पर्याय क्रमांक डी, जागतिक आंतरधर्म समरसता सप्ताह, बरोबर, तो या ठिकाणी दरवर्षी पाळला जातो 1 ते 7 फेब्रुवारी दरम्यान. 2025ची थीम काय आहे? Uniting for peace. पुढचा प्रश्न, डोंगरी येथील साहित्य अकादमी पुरस्कार 2024 नुकताच कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी, सी फॉर चमन अरोरा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? चमन अरोरा असं त्यांचं नाव आहे. डोंगरी येथील साहित्य अकादमी पुरस्कार 2024 ने नुकताच यांना सन्मानित करण्यात आला आहे. कशासाठी? तर त्यांच्या इक होर अश्वत्थामा या त्यांच्या पुस्तकासाठी त्यांना या सन्मानाने सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच ॲग्री हब हा जो काही इनिशिएटिव्ह आहे, उपक्रम आहे, तो कोणी सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही. कोण कोण? तर इलेक्ट्रॉनिक्स आणि IT मंत्रालय आणि IIT Indore या दोघांनी मिळून या ठिकाणी ॲग्री हब नावाचा उपक्रम सुरू केलेला आहे. उद्देश काय आहे? तर भारतीय शेतीचा कायापालट करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. अजून एक पॉईंट लिहून घ्या, agree hub AI, machine learning आणि डीप लर्निंगच्या एकत्रीकरणाद्वारे कृषी क्षेत्रातील गंभीर आव्हाने जसे की दुष्काळ, पूर आणि कमी उत्पादकता या गोष्टी हाताळण्याचा प्रयत्न करणार आहे या उपक्रमाच्या अंतर्गत. शेवटचा प्रश्न, अलीकडेच चर्चेमध्ये आलेला तेजस सिरसे हा जो काही खेळाडू आहे तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक ए, 60 मीटर हर्डल्स, मराठीमध्ये म्हणता येईल 60 मीटर अडथळे, बरोबर. तर या खेळाशी संबंधित आहे तेजस सिरसे. एक पॉईंट लिहून घ्या, तेजस सिरसेने पुरुषांच्या 60 मीटर अडथळा शर्यतीमध्ये भारताचा जो काही राष्ट्रीय विक्रम होता, नॅशनल रेकॉर्ड होता, तो या ठिकाणी ब्रेक केलेला आहे. यांचं नाव आहे तेजस सिरसे आणि 60 मीटर हर्डल्स या खेळाशी ते संबंधित आहेत. प्रश्न विचारला जाऊ शकतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारत सरकारने जाहीर केलेली विमा क्षेत्रातील नवीन थेट परकीय गुंतवणुकीची जी काही मर्यादा आहे ती किती टक्क्यापर्यंत केलेली आहे? 50%, 70%, 85% की 100%? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल प्रयत्न करा कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?